दोन दिवस तिच्या सोबत काय गोड बोललो तर तिला वाटलं मी तिच्या प्रेमातच पडलो अगे जा आंघोळ करून घा पर्यंत कुलर मध्ये पाणी भरलं आणि चालू करायच्या वेळेस लाईट गेली सैर भैर झालं सार लाडकी बहिणी योजना चांगली आहे पण लाडक्या भलं करणार एखादी योजना काढा बिचारा नुसतं कागदपत्र गोळाकोळ करून मी काय म्हणतोय भावा एवढं वय वाढलंय कस झालं थोड्यासाठी लग्न करतो जे बघा तवा किती जरी घासला किती जरी घासला तर दिलच्या भांड्यासारखा चमकत नाही बरोबर की अ वाईट वाटून घेऊ ना काय मग मग बोलण्याचा ब्युटी पार्लरचा काही संबंध नाही दिदी बोलत <laughs> मी बोलत नाही चुकीच तुम्ही किती पण इंग्रजी शिका पण कुत्र माग लागल्यावर हाडच म्हणाव लागते एक्सक्यूज मी म्हणून चलत नसते आयुष्यात सगळ्यांना पोरी पटणार फक्त आम्ही चौघ सिंगल राहणार पोपट लाल सलमान खान मी आणि तू काय बघतोय बघतो इच्छित म्हणतो म्हणते आजकालचे लहान लहान पोर शाळेमध्ये जायच्या वयामध्ये काय जेव्हा शाळेत जायचं वय होतो इथं पोरी रिक्वेस्ट सुद्धा ऍक्सेप्ट करीत नाहीत आणि घरच्यांना काय वाटतं आलो मॅरेज करतो की काय आता घरच्यांना कोण सांगणार आहे मी घरच्यांच्या भरोश्यावर बसलोय मुलीच राग येतो कारण त्यांच्या तळपायाची आग मस्त जायला जास्त वेळ लागत नाही <laughs> आता तुम्ही किती महागाची बुट घ्या पण लहानपणी पुळी पुळी वाजायच्या बुटाची मजा चालत होती कस हे हे ना मित्रांनो आयुष्यात किती पण मोठा संकट आले तर कधीच या वाटलीचा आधार घेऊन आला या वाटलीचा आधार घ्या म्हणजे कमी पैशात बी ये चढ पप्पाला वाटते पोरग इंजिनियर बनेल आईला वाटते पोरग डॉक्टर बनल आणि पोरग बाबू तू जेवण कर नाहीतर हाताची नसच कापील <laughs> <ही बड़े। laughs> चालता बोलता जी शब्दात पकडते तिला बायको म्हणतात आणि त्याच शब्दाचा अर्थ समजवता समजवता जो वेडा होतो त्याला नवरा म्हणतात हे देवा या वर्षी एवढा पाऊस पाड की माझ्या भावासाठी बायको डायरेक्ट वाहून आली पाहिजे पोरी तीनशे रुपयाची सांड्या आणून आख्या घरा सांगतेत मी शॉपिंग केली म्हणून आणि पोर हजार दोन ची दारू पिते आणि घरी येऊन गपचिप नाद नाही करायचा आहे का आजकालचे पोर लो मॅरेज करायला घाबरतात त्यांना वाटतय लग्नानंतर बायको भांडे घासायला लावते काय त्यात काय एवढं पाच मिनिटं तर लागतात घासायचे सगळ्यांचं कुठे ना कुठे चक्कर चालले आणि या सगळ्यांना बघून आम्हाला चक्कर यायला लागले काही काय लोकांची घरी जर जेवाला बनवलं नवीन पदार्थ तर ते लगेच लॅपला टाकते जस काय आम्ही आमच्या घरी वाळूनच खातोय खलबत्ते विलबत्ते सगळे आपले खावेले दीदी संध्याकाळचा भात सकाळी गरम करून खाते अजून इंस्टाच्या बायाला काय टाकते आयम पिझ्झा लावर असं कसं चालेल दीदी पोरांना तुम्ही पळून जाऊन लग्न करू नका कारण तुमच्या मम्मीने तुमच्या भरोशावरच लोकांना चांगली आहेर देऊन ठेवले तर <laughs> मित्रा मी रील्स पाठवतो त्याच्यामुळे तुला काही त्रास होत असेल तर काय लवडा करशील तू माया मोबाईल मी पाठवत राहीन जा भोप का <laughs> लव्ह मॅरेजचा अर्थ पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो आणि अरेंज मॅरेजचा अर्थ एकदा विकलेला माल परत घेता येणार नाही दिवसा ढवळ्या चोराने आपलं घर जरी फोडलं ना तरी पण शेजार त्याला पत्ता लागत नाही पण त्याच ठिकाणी एखादी जर घरात आणली ना अख्ख्या गावात वा सुटत बर ज्याला नादच नाही विमलचा तू मर्द काय कामाचा मी खात नाही हो मला माझ्या मित्रांची काळजी बोल लाज रे जीवाला काही उठलं की सुटलं मोबाईल बघायला की सुटलं मोबाईल बघायलास अर त्या मोबाईल बघल्यानं पोट भरत नसतंय वागा धंदा करावा लागतो असच जर चलत राहिलं तर गावात एके दिवशी तुला कठ्ठ्या म्हणून सोडून द्यावं लागन असं तुझ्या घरची घरच्या मायापाशी म्हणून लागली मी म्हणे रे बाबा मेरा यार बड़ा सोना, मैं बार चालेल तुला बायको तू आहे नवीन वर्ष येते म्हणून जास्त उडा मारू नको मित्रा फक्त कॅलेंडरचं पान बदलणार आहे रांडवाचा रंगवाच राहणार आहे तुला एक मी पोरगी पट्टार नाही लावा ताकद दोन हजार पंचवीस येऊ बाजार आणि बिल ओके आणि राहिलेले वीस रुपये oh no. घरातला मर्द नाही मला गावातले लोक म्हणले तू काहीच नाही करू शकत मग काय गेलो डायरेक्ट डीपी मध्ये आणि आख्या फ्युजा काढून घरी येऊन झोपलो अजून सुद्धा लाईट नाही करा काय करायचं एवढ्या थंडीत भांडी घासणाऱ्या पोरी आयुष्यात कोणत्या पण परिस्थितीत जाऊ शकतात काय काय मग पोरींना कशी आजकाल थंडी मंडळी तर मायच्या तुम्हाला खोट सांगत नाही पहा ती दिवस कधी येते ना मी असा घराच्या बाहेर जाईन आणि मागून आवाज येईन माझ्या बायकूचा मै बायको म्हणीन कुठे चलले दुसरं कोणासोबत जाची तर धोका माझ्या माझ्यासोबत चल मी पुढे खाशील एवढ <laughs> तिथं विषय गंभीर तिथे माझा नवरा खंबीर अगं दीदे ते गंभीर नाही गंभीर काळा <laughs> <काला> उंदीर काळा <laughs> उंदीर आणि <laughs> <laughs> कोर्स करण्यापेक्षा प्रेम करा म्हणजे कस चुकीचा शब्द पण आपली गर्लफ्रेंड आपल्याला समजून सांगते आम्हाला कोणा टायपिंग यायची आम्ही लपडे केले तेव्हा टायपिंग शिकलो हा लय करा <laughs> आता लग्नाचा सीझन जवळ आलाय आता सरकारी नोकरीवाले येतील आणि बेरोजगारवाल्यांचे सामान घेऊन जातील चिमणी सगळे गायब चिमणी माझी उडून गेली चिमणी आयुष्यात तू दोन पैसे कमी कमव पण आधी तुझं लग्न जमव मात्र व्हायला लागलाय जाय वाया यांचा फोन हॅलो काय Hello, काय करते Uh, काय करणार आता माझ्या मम्मीच्या घरी आले ते आराम करू राहिले घरच्या वाणी काम नाही मला माझी मम्मी मला काडीच काम करू देत नाही राणीवाणी राहते मी राणीवाणी अहो मस्त टाकलाय जेवण खावण करून लिंबाच्या झाड खाली झोपले मस्त आरामशीर सासवाणी नाही घरी नुसतं काम करा काम करा तस पण तुम्ही काय करताय मी तुझ्या बाजावर झोपली ना लिंबा खाली त्याच्या बाजूच्या बाप ना मी पण झोपलोय <laughs> काम कर म्हणलं काम करीत नाही म्हणले लाडू काढून खालचा सनासन कांदे उपटीत बर्फी शिन चाल एवढा वाप लावला असता नको ला आठ दिस हजरी घे <laughs> <laughs> माणसाच्या मनात बायासाठी आणि बायाच्या कपाटात साड्यासाठी जागा म्हणते त्या पोरांच्या भांनात नवीन नवीन शिवे ऐकायला भेटतात आणि पुरीच्या भांनात त्यांची जुने आशिकाचे नाव <laughs> साईरा तुझा फोन बघ हॅलो काय माझी बायको बोलून गेली अरे साईला तुझं लग्न तरी झालंय का कोण आहे तू सकाळ सकाळ माझी मजा घेतोय भाडकाव माझ लग्न नाही झालं अजून माझा फोन आहे माझी बायको बोलून गेली वर्गातल्या पोरींना पोरं झाली हो आम्ही अजूनही पेपरच देतोय रेग्युलर देतोय बॅकलॉग देतोय <laughs> बोल ना काही पहिल्यांदा भेटून राहिलो आपण आपलं इंस्टाग्राम वरच एवढं प्रेम आहे तुझ्यासाठी यासाठी घरच्या इड्या चाट मारून आली म्हटलं मी आता बोलशील काही मग लवकर घरी जायचंय अमय भेऊ लागत म्हटलं बोलत म्हणून बोलत आहे मी तुझं मला माहितीच नाही इंस्टाग्राम वरचे मला नाही ना नवरा दारू पितो म्हणून बायको भांडण करत्या आणि बायको भांडण करत्या म्हणून नवरा पितोय आता तुम्ही सांगा हे भांडण कस मिटवायचं ओम नमस्िवाय शिवशंभो हर हर महादेव दोन हजार पंचवीस पासन पोरिनकड बघायचं बंद सर तू बोल, बोल ना अरे माय गाडीतलं पेट्रोल संपलाय पन्नास रुपये लागेल फाटे फाट्यो घ्या <laughs> समोर झुकतो असतील फायर पण बायका वाईल्ड फायर बोल ना बाळा बाळा तुझी लय आठवण येते रे बाळा माझा अजून पगार नाही रे झाला बरं ठीक आहे प्पाल करते तुला नंतर मया होणाऱ्या बायकोला वाटत असेल की बघा मला इम्रान हाशमी सारखा भेटा की तिला भेटणार बी बायगंड हमरी स्त्री सा बन्हा दिल जले और हसन की प्रेम कहानी नहीं होती <laughs> गया चादरी गया चादरी गया चादरी ओते चादरी गेगी तु? तुझ्या प्रेमात मी शाळा सोडलेली बरं झालं तुझ्याशी लग्न केलं नाही नाहीतर तुझ्या संग मला पण चादरी काय लागली असत्या मग तुझ्या प्रेमात मी तर कुठं पीएसआय झालो तिनं हो तू बंगला तुझा काय हा मग सत्ता जागा घेऊन बांधलाय तुझ्यासोबत लग्न केलं असत तर मोठ्या बंगल्यात तर राहायला मिळालं असत अग पुन्हा सगळं बोलत उभं राहिलेस आत्ता लुटून खायला लागलेस तुला कधी तुला आधीच कामा उशीर आलेस पोरींची लाईन तर माझा भाऊ बी लावू शकते हो पण आमच्या घरच्यांनी त्याला सांगितले पानपुरीचा धंदा चांगला बोला <laughs> काय देऊ काळा टी शर्ट दाखवा ना टी शर्ट हम्म बरं बरं ह्या बघा काळा नाही काळा दाखवा ना अजून काळा बर बर ह्या बघा हो सगळ्यात काळा आहे बर, रव, हुँ। हुँ। बर, बर। का हा बघा नाही राऊ ह्याच्या पेक्षा काळा दाखवा ना ए अजून किती काळा पाहिजे तुला तो का दाखवाय का बरं असं वागणार का एकदा विचार रे भाई नाही ना रे सँडी भाई तुला माहित आहे ना मी साक्षीवर किती प्रेम करतो टॅटू काय मी त्याच्यासाठी जीव देऊ शकतो देऊ काही दे जीव तो महार्थो सोबत असणार तुझ्या टॅटू तू मित्र आहे ना माझा मग पकडून ठेवित हात मी टाटू काढणार साक्षीचा काढ रे बाबा अजून काढणार दस पंधरा नाव त्याचे दादा झालं का झालं दादा मी साक्षीवर लई प्रेम करतो तुम्हाला माहित आहे का जीव आहे माझा ते जीव आला साक्षीचाच कोल्हाला उचलू का दादा उचल स्पीकर वर करतो हॅलो हॅलो हा बाळा बोल ना मला ना तुला एक सरप्राईज द्यायचा आहे सरप्राईज द्यायचा आहे तुला मला पण एक सरप्राईज द्यायचा आहे पण तू बोग, तू सांग पहिले माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी मुलगा बघितला आहे आणि तो सरकारी जॉब ला आहे मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे तर आजपासून तुझं ब्रेकअप लोक तुम्हाला जे म्हणते म्हणू द्या लोकांचं कामच आहे म्हणणं तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही तुमची जिंदगी तुमच्या मनाने बर्बाद करा पाय मी व्हिडिओ काढ राहिलो एकदम धीरे धीरे उतरतो बर हा उतर धीरे धीरे उतर पडशी लय आग लाची तू मी सांगू राहिलो कुठे घेऊन जायचं कामाची तू कर भाऊ <laughs> लग्नाला गेलेल्या प्रत्येक मुलाचा एकच डायलॉग असतो तो म्हणजे एक मुलगी माझ्याकडं लय बघत होती रा फक्त नंबर देतात राहिला करंट असा डायलॉग मारणार बायको तो चेहरा बगत जावा दिवस चांगला जाता है मंगती बाइको कुना ची आज तो तो के लिए सिर्फ इतना ही अगर तुम्हें भी इस वैलेंटाइन लड़की चाहिए तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस उसपे जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए